होणार नाही ते.
काय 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 करायचं काय?
अरे बिब- आता सगळ्यांनी हत्यार बघा, प्रत्येकाच्या हात्यात संदीप भाऊ हत्यार आलेत. ही ही भावना आता फार संतप्त भावना झाली, याचा म्हणजे भावनाच राहिली नाही. आम्ही किती वाट पाहिजे, किती वाट पाहिजे,
मग करणार काय तुम्ही आता?
वेळ प्रसंगी उसळ पेटून जाणार आहे.
अरे किती वाट पाहिजे?
अहो भाऊ, तुमचा फोन आल्यावर मी लोणावळ्याला होतो, तिथून किती मिनिटांनी झालं तुमचा फोन किती वाजता आलता मला, आणि तुम्ही फोन केला मला माहीत झालंय.
आतापर्यंत आतापर्यंत लोकांचे बळी पाहिले, आता बिबट्याचा बळी बघा. जर बिबट्या जर इथं चुकून सापडला, अख्खा नाही ना फाडून टाकला, काय गुन्हे दाखल करायचे आमच्यावर करा, अख्ख्या तालुक्या गुन्हे दाखल करा. काय केलं फॉरेस्टच्या मंत्र्यांनी? एसी रूम मध्ये घेऊन बाईट दिली, काय केलंय?
अहो भाऊ, भाऊ आता दोन दिवसाची गोष्ट आहे, इथं समोर माणसा समोर बिबट्या सोडलेला आहे भाऊ देवगाव फॉरेस्टच्या.
हा.
लपून बसला असेल तो आता काय. आपण तो आता इथं थांबणार आहे का आता माणसांमध्ये?
व्हिडिओ काढा येणार रे. अरे तू व्हिडिओ काढा येणार बाबा.
नाही, आता ते काय थांबणार, तो थोडीच भेटणार आहे बिबट्या आतमध्ये जाऊन.
जवळ राहिलाय.
हे खूप आता अतिरेक झाला हा. तो काय सापडणार नाही तो बिबटे.
नाही, आता सापडत असतो तो.
इथं रक्त पडलेलं, नंतर इथून उचलून ऊसामध्ये नेलेले.
हा, तुम्ही होते त्यावेळी तर?
नाही, आम्हाला म्हणजे ते सांगत होते इथं रक्त आहे, आता स्पॉटला पडलेलं आहे.
हा, एक गवतच कापत होते ते.
हो हो, इथंच गवत कापत होते.
शेतकऱ्याचं नुकसान किती आहे त्याच्यापासून? अं, पोरं जाते, लहान लहान पोरं जाते तेवढे.
तुम्ही राहिलं कुठे?
इथेच मळ्यात, आम्ही एकच मळा आहे आमचा आंबेवाडी म्हणून.
मग कसं राहता तुम्ही संध्याकाळच्या वेळी?
जीव मोठे दिवस असताना दिवस जीव
काय करणार, पर्याय काय?
संदीप
दिवसा हल्ले होतात, रात्री इथंच शंभर मीटर तीन बिबटे सीसीटीव्ही कैद झालेले आहे बंगल्या शेजारी, आजच व्हायरल झालेले आहेत ते.
मोठी धरून राहावं लागतंय. घरातून बाहेर निघायचं का नाही माणसाने?
मग काय आपले मंत्री वगैरे आमदार कोणी काय काय
काय नाही,
काहीच कोणी कामाचं नाही.
करत नाही का?
आश्वासनं देतात आणि बाजूला होतात.
इलेक्शन आल्यावर फक्त पानं पुसतात.
अहो साहेब, ऊस तोडीवाले कामगार आहेत का ते आमच्या शेतामध्ये शेजारी थोडं त्यांना जागा राहण्यासाठी जागा व्यवस्थित आहे.
हा,
ते दोन दिवस झाले तिथं कोपी किपी व्यवस्थित राहिले होते. दोन दिवस रात्रीचा त्यांच्या गो- कोपीमध्ये दोन दिवस सलग वावर घुस होती. ते चक्क आज आहे का त्यांचा बारा बजे जो बाजा बजे असतो त्यांचा तो उचलून दुसरीकडे स्थलांतर झाली. मग एवढी बिकट परिस्थिती सध्या या जुन्नर तालुक्यात, आंबेगाव तालुक्यात चालू आहे. काहीतरी पर्याय शोधला पाहिजे सरकारने याविषयी. वनमंत्री पण तिथं बसून आपले
मग आता हेच तुम्ही आता काही आठ दिवसापूर्वी आंदोलन केलं होतं, मग काय आश्वासन दिले तुम्हाला?
अहो काय नाही आश्वासन सर, हे पुढे येतात दोन चार आपले आश्वासन देतात.
साहेब, काल मंगरुळमध्ये उपोषण चालू होतं, त्यांनी फक्त आश्वासन दिलं आम्ही याच्यावरती तोडगा काढू, हे करू ते करू. उपोषण स्थगित करायला लावलं त्यांनी. हं?
आश्वासन देऊन काय होणार आहे नुसतेच? हा? तेवढ्या पुरतं तेवढं यायचं, तेवढ्या पुरतं तेवढे लोक फक्त हे करून टाकायची.
काल उपोषण मंगरुळला चालू होतं फॉरेस्टमध्येच.
शेतकऱ्यांनीच कायदा हातात घेणे, बाकी काय नाही.